केंद्रीय इनोव्हेशन सेल आणि All India Council of Technical एज्युकेशनच्या वतीनं कोल्हापुरात स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचं आयोजन करण्यात आलंय. केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात 8 आणि 9 डिसेंबरला हा उपक्रम होणार आहे. स्पर्धेतील एकूण 6 विभागासाठी प्रत्येकी 1.5 लाख रुपयांचं रोख पारितोषिक आहे. याबाबतची माहिती डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. केंद्र सरकारनं स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन उपक्रम सुरू केलाय. त्याचाच भाग म्हणून इनोव्हेशन सेल आणि All India Council of Technical एज्युकेशनच्या वतीनं स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन 25चं कोल्हापुरात आयोजन करण्यात आलंय. केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात 8 आणि 9 डिसेंबरला ही स्पर्धा सलग 36 तास संपन्न होईल. ग्लोबल ग्रीन ग्रोथचे संस्थापक डॉक्टर चंद्रशेखर बिरादार तसंच नेल सॉफ्टचे डिलिव्हरी हेड प्रसन्न डोईजड यांच्या प्रमुख उपस्थितीत त्याचं उद्घाटन होईल. ह्युमन रिसोर्स टाटा ऑटोकॉम सिस्टीम लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट संदीप जोशी समारोप प्रसंगी प्रमुख पाहुणे असतील. उपक्रमाची ही अंतिम फेरी असून 6 प्रश्नांचे 6 विभाग आहेत. त्यातील प्रत्येक विभागातील विजेत्या संघाला 1.5 लाख रुपयांचं रोख बक्षीस आहे, अशी माहिती संस्थेचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी दिली. स्पर्धेत 11 राज्यातून 28 महाविद्यालयांचे संघ सहभागी होणार आहेत. स्पर्धेचे मुख्य संयोजक प्राध्यापक अजय कापसे आणि सहसंयोजक प्राध्यापक प्रवीण गोसावी यावेळी उपस्थित होते.